चिकन बारीक करायचं काम सुरू आहे इकडे. जवळ किती पंधरा किलो चिकन आणलं ना आता? कांदा कापायला डोळे झोमतात एकदम. सगळ्यांचं काम नाही.
सगळ्यांना नाही जमत. आता हा पातळ पिठाची अं, नवीन न- नवरी नाही करू शकत ते अशा पोळ्या.
सावकाश सावकाश, एकदम पडेल, एकदम पडेल.
थांब, सावकाश सावकाश. हा दे, हा दे.
पहिला असं गरम झाला की चांगला होईल ना, जरा कडक होईल जरा. एका साईडला पूर्ण मोकळं झालंय. ऊन पडतं मध्येच भरपूर आणि मध्येच परत पाऊस येतो जोरात. जोरात आला. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, आता चहा पिऊन आम्हाला जायचं आहे आमच्या खाली मूळ घरी, जिथे आम्ही आज पूर्ण का कुटुंबाने स्नेहभोजन करायचं ठरवलं आहे. दरवर्षीचं असतं, गणपती बाप्पाचं विसर्जन झालं की दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी नंतर मग एकत्र कुटुंब येऊन असं जेवण बनतं आणि नंतर मग सगळेजण मुंबईच्या ठिकाणी जात निघतात. तर तुमच्या पण गावी असं होत असेल, तुमच्या कुटुंबामध्ये सगळीकडे सर्रास होतं. तर आज तोच जेवणाचा प्रोग्राम आहे. आम्ही आज सगळेजण तयारीला लागलो. कालपासून नियोजन आहे सगळं. वड्यांचं पीठ ठेवलं आहे. किती किती ठेवलं असेल रे? किती पायल्या?
चार पायल्या, म्हणजे पाच पायल्या पकडा.
चार पायल्या वड्यांचं पीठ. हां, चार पायल्या वड्यांचं पीठ आहे.
हो.
आणि त्यानंतर मग तयारी असणार सगळे.
हम्म.
सगळे एकत्र जेवणार, वडे तयार करणार. वड्यांसाठी कसं केलं आहेस?
वड्यांचा चार्ट घरी म्हणजे डिवाइड केले प्रत्येकाच्या ठिकाणी.
चार घरामध्ये डिवाईड केलं आहे, ते जेवण वडे बनवणार आहेत एकत्र.
हा. हो.
म्हणजे आपल्याकडे काही वड्याचं पीठ आणणार, ते आपल्याकडे बनवणार, बाकी खाली.
खाली. हा.
तुम्हाला आजच्या वेळेस सगळं बघायला मिळणार आहे पूर्ण प्रोग्राम. दुपारनंतर वेळ मिळाला तर आम्ही जाणार आहोत पोहायला धरणावर. आमची मनी पण उठले सकाळ सकाळ, फक्त प्रांजूपर्यंत जाऊन उठायचे बाकी आहेत. पावसाचं वातावरण वाटतंय, पाऊस येऊन जाऊ सध्या. चला चाललोय खाली मोळजाई. भाऊ सगळे जमा झाले असणार तिथे. जाऊया, बघूया काय तरी चालले. पडदे वगैरे काढायचे, डेकोरेशन काढायचं आम्हाला सगळं. काल मिरवणुकीला पूर्ण गावात असं वातावरण झालं सगळं. कागद आहेत, जातात ते नंतर वाहून पाण्यामध्ये. कोंबडी बघा झोपाळे का ते कशी झोपाळे का ते झोपाळे. अगं उत्तर तरी खाली. झोपाळे का ते झोपाळे. हे कोंबडीवाल्यांचं घर आहे, तिथं कोंबड्या भेटतात. किती पाहिजे तेवढ्या घ्या. आई पण आहे ना ऑर्डर दिलेत कोंबड्यांची. एवढ्या गाड्या आता गावाला आल्यात ना, सगळ्या जाणार मुंबईत हळूहळू. पूर्ण एक दोनच राहणार. माझी एक गाडी राहते, एक काका आहेत त्यांची राहते, बाकी पूर्ण खाली होतं. सकाळी लवकर डेकोरेशन पहिला उघडून घेतलेलं आहे. भोंगे बिंगे काढायचे आम्हाला तिकडचे. सकाळचं वातावरण मस्त झालंय. चला कांदे बटाटे कापायचं आणि चिकन वगैरे रेडी करायचं तयारी करूया आपण. चला, मोठ्या माणसं घर आहे ते. कांदा कापूया, फोडणीची तयारी करूया. वहिनी काय तयारी कुठवर आले?
तयारी चालली आता.
काय करा घेऊ? कांदा कापा घेऊ? सेठ नमस्कार. कांदा कापा घेऊ?
हा खोबरा किसा नाही घेणार.
चालेल.
खोबरा कशाला वेळ झाला?
हा खोबऱ्या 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 नाही, एकच असेल तिथली.
हा खिसणी कुठे आहे?
ते किसने असं ना.
आणि चिकनवाले काय बोलतात? चिकन आणलंय.
हो हो.
तिकडं खोबऱ्या आणल्या कापायच्या बाकी आहेत.
सगळं साहित्य आमचं आजच्या जेवणासाठीचं पत्रावळी वगैरे मुंबईतच आणलेले आहे. कांदा कापायला डोळे झोमतात एकदम. कांदा वगैरे कापून रेडी करून ठेवला आता. खोबरा पण किसून झालाय, फक्त आता ते भाजून त्याचं वाटण करायचं आहे. अर्धे आमचे भाऊ आहेत ना ते डेकोरेशन काढतात, अर्धे जण जेवणाची तयारी करतात. प्रत्येकाला कामं वाटले आहेत. ज्या महिला पण आहेत वर्षा, बाकीचे त्याच्या जावा वगैरे, तर त्या वड्यांचं पीठ वडे करायची सुरुवात झाली. बरीच मंडळी काल पण गेली मुंबईत, काही आज बहुतेक जाणार आहेत. तर मग त्या अगोदर जेवणाचा प्रोग्राम असा स्नेहभोजन. काल मिरवणुकीला इकडे परवाच्या दिवशी खूप धमाल होती इकडे. वातावरण मग आज पावसाचंच आहे पूर्ण दिवसभर. वड्यांचं पीठ घेऊन जायचं वरती. पीठ ठेवलात वरती. आता इकडे विस्तव पेटवलंय. इथे आपल्याला वडे करायचे आहेत, त्यासाठी पीठ वगैरे रेडी झालेलं आहे. काल आंबा ठेवलेला, म्हणजे रात्री ठेवतात. आणि आता सकाळी इकडे बनवायचे आम्हाला. वहिनींच्या इथे पण चालू आहे वडे बनवायचं. वरती वर्षा करते. सगळ्यांना वाटलेत ना वहिनी?
हो हो, सगळ्यांना.
आणि अर्धे होलवाले केलेत, बाकीचे अर्धे बिना होलचे पण केलेत, दोन्ही केलेत. समजलं काय?
आली.
काय बोलतो?
कांदा खोबरा भाजा घेतोय वाटण करायसाठी. इकडे एवढा कांदा आहे, बस जरा, बस जास्त नको, खाली कर.
बाहेर पडतोय बाप, सगळा पडतो तो.
थोडं थोडा घे आधी.
हम्म.
फोडणीला पण लागेल ना, तेल टाका लागेल.
टाकू अजून?
हम्म. बघ, चिकन बारीक करायचं काम सुरू आहे इकडे. एवढं किती पंधरा किलो चिकन आणलं ना?
हा, पंधरा किलो आहे.
पंधरा किलो चिकन आहे. तो साली बिली काढून किती बारा किलोपर्यंत.
बारा किलो होईल हा तुम्ही.
हम्म. तर चला आता इकडे मस्त कापून घेऊया.
आणि इकडे हे पेटलंय.
तिकडे पेटले दिसतो.
तयारी चालू आहे, तयारी.
वाटण चालू आहे ना तिकडे?
हो, वाटण चालू आहे तिकडे.
वाटण अर्धे बनवायला घेतलेत त्याने. इकडे भाऊजी आहेत, इकडे आमचे दादू सगळे, आणि काम चालू आहे जरा तिकडे.
इकडे इकडे आमचा बनवलं.
हो दादा, पिसा ठेवली का नाही उद्याला जाळी टाकायला?
ठेवले.
उद्या थांबा भाऊजी, खेकड्याचा रस्ता का होता.
होती.
हा?
आता आले ते साहेब होतो कुठं?
हे साहेब ते बिल्डिंग वाले आहेत. तांदूळ जास्त नाही घालायचे, वडे जास्त आहेत. वडे जवळपास अख्ख्या गावाला पुरते वडे. वड्याचा पीठ जास्त झाला म्हणजे चिक्कार झाला वड्याचा पीठ.
काय बोलतोय? चार घरात तुम्ही घेतले.
वड्यांसाठी
ठीक आहे ना, बनवा, आम्ही घेऊन जाऊ.
बनवा ना, जेवायला ये ना काका.
मेंबर लय आहेत, मेंबर लय आहेत.
काका जेवायला ये ना.
हा.
हा.
हम्म. हा, जे रटाटे फॅमिली आहे यांचे दो मला सेवन्टी फाय वर्ष पूर्ण झाली गणपतीला.
हो,
पण त्याच्या अगोदरपासून ही जी फॅमिली आहे ना, ती गणपती विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते लोक प्रोग्राम ठेवतात.
प्रोग्राम करतात.
एक म्हणजे त्यांनी स- सर्व कुटुंब मिळून इथे जेवण बनवतात. चांगली गोष्ट आहे, कारण ह्याच्या हिशोबाने सर्व लोक एकत्र मिळतात आणि खूप त्यांचे त्यांना आनंद वाटत आहे त्याच्यामध्ये.
हा हा हा. आणि गावोगावी काय आहे, आपण बघ ह्या सणामध्येच एकत्र भेटतो.
हो, पण इथे म्हणजे खूप मजा वाटते बघायला की सर्व कुटुंब एकत्र मिळतो.
हा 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 सगळे म्हणजे मुंबईत सगळे येतात ना ते.
तर हो, ह्यांच्या घरामध्ये मोठं गणपतीला कमीत कमी पा पंचावन्न माणसं होती.
हो, आरामात घरातलेच घरातलेच.
<laughs> एवढी मोठी फॅमिली आहे.
आणि सगळे जावई बिवायला तर आणखी वाढतात.
हो, आणखी मोठी फॅमिली होईल.
जावई सगळे येत नाही, अर्धीच येतात.
अर्धेच येतात, काय काय सुट्टी त्यामुळे प्रॉब्लेम असतो.
हा. सुट्टी बिटी नसते. हा, ज्यांच्या घरी उपवास होते ना त्यांचे आज उपवास सुटणार आणि नंतर मुंबई जाणार.
हो, सुट मुंबई जाणार एक दोन दिवसानंतर.
हम्म, एक दोन दिवसांनी मुंबई जाणार. तिकडे आई आले आणि आई गेलेली खाली पीठ आणायला. आता एक पूर्ण एवढा पीठ झालाय आणि आता आई परत गेली आणायला.
हम्म, थोडा. हा अगोदर आम्ही ह्याच्यात टोप भरून पीठ आणलेला आणि ह्या काय बोलतात तिला, दुर्डी भरून पोल्या दिल्या आम्ही.
हा, दुर्डी
आणि परत आता
आम्ही खाली बाकीचं करत होतो ना, सालटायचं काम.
अं,
ते आमचा लाया मोठा म्हणून किती दोन दोन टाकले, एक एक टाकलेस?
तीन तीन टाकतो आम्ही, म्हणजे जरा ती वरती आल्याच्या नंतर ना ते चिकटतात ना ते एकमेकींना.
अच्छा, आता तेल. हा, सगळ्यांचं काम नाही.
सगळ्यांना नाही जमत. आता ह्या पातळ पिठाची अं, नवीन न- नवरी नाही करू शकत ते अशा पोल्या.
हम्म,
नाही हो? नाही, हिला ही करत होती, हिला पण नव्हतं जमत.
मी मगाशी केली ती तुटली.
सवय झाली की होईल.
हा, आपण एकदा हात बसला ना मग जमत.
विस्तव, तेल किती कडेमध्ये या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. जेवणाची तयारी जोरात चालू आमची. मारवले आलेले गावात, कोलबी आले रे, बोंबील पण आहे.
अहो केलशी बोलतोय बाहेर.
घेऊया घेऊया मग. हा, दोघे जण नाही खाणार चिकन. वर्षा खात नाही, काकी खात नाही, अजून कोण खात नाही?
टाका, वाटा करा, वाटा करा. ही वाली एक एक किलो द्या.
हो हो ताईस, आता सगळे जण घेतात ना, त्या हिशोबाने बघ व्यवस्थित लावले.
त्यांना पिशवी पाहिजे.
वर्षा खाते बरोबर
हो पिशवी ना तुमच्याकडे ताई?
भांड्यात टाक ना.
ही दहा ग्राम आहे.
भांड्यात आहे.
एक कोलबी दहा ग्रामची आहे.
चारशे रुपये किलो आहे.
दहा ग्रामची कोलबी आहे एक.
रंजिता बरोबर तागडी बरोबर पकड. पिशवी दे. हे घरी एक किलो घेतले आणि बोंबील घेतले शंभरचे बोंबील बघा.
हा.
ते चारशे रुपये आहेत चांगले समुद्राचे. हे उद्याला होईल. सगळ्यांनी घेतला. हिचा खाली इथंच झाला रे आपला.
सगळा इथंच झाला खाली. घरी घेऊन जा, मम्मीला द्या. आम्ही कोळंबी घेतले घरच्यासाठी आणि हे मम्मी घेतले. आधीच घालेल, चल ते घालायला सांगू तिला. चिकन आहे ते खाली पार्टीसाठी आहे आणि हे आमच्या घरच्यासाठी घेतले. या ठिकाणी बघताय ना, हे वाटण झालं इकडे कांदा खोबऱ्याचं, इकडे हे सुक्का घालायला, रस्सा घालायला, सुक्यासाठी गेले मॅरिनेशन, दही वगैरे लावलंय, मसाला लावलाय, मीठ लावलंय. इकडे रस्स्यासाठी बघा, भात मस्तपैकी घरगुती भात आहे, पडपडीत झालेला आहे भात, एक नंबर. आज आम्ही ज्योतिताईच्या हातचा खाणार चिकन. आणि पार्टीला नसतं कधी, पहिल्यांदाच आहे. मला सुरुवातीला कधी होती ना, पहिल्यांदा बघ केला सगळेजण स्टार्टिंगला.
काय काय आलं?
ही नसते ना कधी पार्टीला.
नाही नाही, पहिल्यांदा आलं ह्या टायमाला.
हम्म, गौरी नसते.
हा, ते गौरीला येते.
हा, अरे ह्यांना कोण चावलाय काय माहिती, यांना सगळे नुसते चावतात एकमेकांना.
हा बाबू, लसूण पाहिजे आपल्याला, ही थोडीशीच आहे.
वापर सगळे कांदा उडवतो.
कांदा कसा कांदा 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 कांदा
तेल तापलाय हा, तेल तापलाय.
कापायला
हा भात आहे ना इथे पुढे ठेवा, इथे ठेव ठेवा.
भात झाला, भात झाला रेडी.
हा भात रेडी झालाय झाकण ठेव.
झाकण ठेवा ते. बासमती राईस काय, <laughs> गावठी बासमती राईस आहे.
बासमती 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 साठ रुपये साठ रुपये एकशे वीस नाही बोलला समजा.
<laughs> टोमॅटो पेस्ट पण ऍड केली इकडे. पावसाळ्यामुळे जास्त येऊ नको आता.
ए, चिकनचा पातेला ना फोड.
ऊन पडलेलं, आता बोललो ऊन पडला, परत पाऊस आला. खाली लागल तिथे. पाऊस जोरात आला रे. नशीब पडदा बांधलेला पा इथे कागद
हम्म.
ह्याच्यात टाक.
टाकायला पाहिजे. चिकन मसाला, गरम मसाला, हळद, आता घरगुती मसाला पण आपण वापरणार आहोत.
पण ह्याला लावलेले पण आहेत ना,
हा मॅरिनेशनला पण लावलाय.
हो लावलं बाबा.
नंतर आपल्याला वाटलं तर बघू.
एकच जाऊ दे,
याच्यात टाकू टाकू
आपल्या काही गावचा इथं नाही, घरातल्या माणसांचं आहे,
घरातलाच आहे आपला.
याच्यात.
हो
त्याच्यामुळे जास्त हे नको.
हा बघ.
चमच्याने नाही घेतला.
टाक टाक टाक. हे बघ, चार पाच चमचे झाले असतील.
बस बस बस.
घे आता टाक तुझ्या.
अजून वाटा खाया तिकडे.
वाटत नाही अजून
चिकन मसाला टाकूया थोडा ना दादा.
आज चिकन मसाला होतो नाही तर तेव्हा
चिकन मसाला नको.
चिकन नाही, तिखट तिखट.
हो टाकायचा.
हा पाणी आला इकडं.
अरे जोरात आला.
हा पाणी तुम्ही इकडे खाली आहे. झाकण ठेव ना त्याच्यावर.
बास
ए झाकण ठेव त्याच्यावर. पाणी फुटायला होतं तर काय
जाईल जाईल तो, जाईल तो जाईल.
दादा, दादा हा ठेव आता. आणि चिकनचा मसाला हे घे, पातेला घे.
ए कुठला गरम मसाला नाही आवला, मसाला नाही टाकत.
हा हा पातेला घे. टाकला आपण.
नाही नाही हो थांब थांब लावतो.
नका सावकाश, एकदम पडेल, एकदम पडेल.
थांब, सावकाश सावकाश.
हा दे हा दे.
तर तिखट नाही ना होणार, कारण मसाला पण लावलेला आहे ना आपण.
नाही, आता मसाला नको टाकू.
हा,
पाऊस बघ, अच्छा, पाऊस बंद झालाय. हा पावसाचा नंतर भिजाय पाहिजे नंतर.
जाऊ ना तेव्हा नदीवरती जाऊ ना तेव्हा
हा नदी जाऊ तेव्हा आपण असं गरम झाला की चांगला होईल ना, जरा कडक होईल जरा. चिकन गावठी सगळं लागेल म्हणजे. एका साईडला पूर्ण मोकळं झालंय.
चांगला होते.
ऊन पडतं मध्येच भरपूर आणि मध्येच परत पाऊस येतो जोरात. असं वातावरण आहे गावाला सध्या. एक नंबर.
आपल्याला सुका सुका करायचा आहे ना,
हो सुका थोडा लाल टाक.
आता फक्त हे फोडणी केले, पाणी सुटू दे, झाकण मारून ठेवूया.
जरा पाणी सुटू दे त्याला. हा,
ए थोडा लाल टाका ना.
लाल टाकायला वाटण टाकल्यावर करूया,
वाटण टाकायला ना थोडं. अजून वाटण टाकायचं आपल्याला, त्याच्यानंतर टेस्ट बघ, नंतर आपण वाटला तर वरून टाकू.
मसाला ऍड करूया. हा
वाटण टाकलास ना तर एकदम हे होईल.
फिका फिका होईल.
मीठ टाकल्यावर वाटण टाकल्यावर आपण काही जास्त नाही वाटण लावायचं त्याला.
हा ना, हा काय काम करत नाही, हा फक्त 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 शायनिंग मारते, डायरेक्शन देणार आहे.
डायरेक्शन देणार <laughs> डायरेक्शन देणार.
असे मेंबर आहेत आमच्याकडे काय काय
माझ्या डायरेक्शन मुळे तुम्ही करता ना.
असे चार पाच मेंबर आहेत.
ते उद्या त्यांचा बॉस आहे.
हा असा करायचा तर
ते राखीव राखीव आहेत, राखीव मेंबर आहेत ते. आता बघितलं तिच्यावर पाऊस जोरात आला, आता बघ कसा ऊन पडला लगेच.
ही बघ ही बघ ही बघ काय गरज
हा कडक ऊन परत लगेच पाच मिनिटात कडक ऊन.
ए बाबू, या हांड्यात पाणी भरा ना आम्हाला.
सगळ्यांच्या सगळ्यांचे विचार घेऊन बनवतात, लय मजा असते गावी.
तू हा हांडा घेऊन जा जिगो.
सगळ्यांचे डायरेक्शन ऐकायचे, असं करायचं असं करूया, मजा येते.
पाणी घे ना. पाणी घे ना हा ना पाणी आहे.
दरवर्षी आम्ही बनवतो विचाराने, मी भाऊ आमच्या सगळे एकत्र येऊन. त्यावेळेस ताईच बनवते, ती आजची चव बघूया कशी होती ती. अरे गोडसार हो एकदम जेवण, रस्स्याला पाहिजे,
स्पायसी लागणार
हा ना.
आधी बघ कसं काय ते रशाला अजून हाय बराच.
जास्त नको करू.
वाटण
हो हाय दुसरा
हो, पातेला भरलाय,
अजून अजून आहे.
अजून डोप भरला आहे.
मग जाऊ दे ना,
अरे बापरे,
टाक तू टाक.
जाऊ दे जाऊ दे
अरे टाक तू वाट
त्याच्या अंगाला लागायला हवाय ना.
जाऊ दे. हो,
बस जरा.
वाटण्याची मजा नाही नंतर.
काविंता पण आहे तो बार का.
डोळं झोपलं तर
हम्म
बस ए बास काय बाबू,
बस बस बस
थोडा टाक, थोडा अंदाजाने टाकून दे, तूच टाक एकदम बरोबर.
हे मीठ आपण पहिला लावलेलं आहोत,
ए ढवल ढवल
ए मॅरिनेशन लावला थोडा अंदाजाने लाव, एकदम कमी टाका कारण आता बऱ्यापैकी
नंतर टाका येईल रे,
मीठ लागत होता ना
मीठ
नंतर टाका येईल.
आपल्याला,
लागत होता. हा मीठ लागला बरोबर.
ए योग्या इकडे
आणि तरी पण खारट नको व्हायला.
बस बस, पाहिजे तर नंतर टाकता येईल.
तू जा, तू झोप जा तू.
हा चिकनला लावलेला आहे बऱ्यापैकी.
आपण त्याला आधी चिकनला लावलेला आहे.
नंतर नाही तिथं भैया आता खाण्यावर हात घेऊन
फिरव, हा फिरव की.
हा फिरवते.
नुसतं बडबड बडबड बडबड.
तू झोप जा, झोप जा.
पाणी नंतर कडाला ना तर मसाला पण सुटेल व्यवस्थित जरा.
नंतर उभं जेवायला.
आणि टाकून येतोय त्या पाण्यात.
ही बघ खाली पाडलाच बघ किती.
तू बस जा, झोप जा.
गावचा कढीपत्ता स्ट्रॉंग असतो एकदम.
फिरव.
अजून पाहिजे का
हा कढीपत्ता पाहिजे अजून जरा. थोडा टाक अजून कढीपत्ता हा ना अजून.
कढीपत्ता आहे की नाही? हा
सुक्का घातलाय तसंच रस्सा घालतोय, त्यामध्ये फक्त ग्रेव्ही जास्त होणार आहे, बाकी सेम असते टेस्ट फ्लेवर. सुक्का झाला रेडी, मस्त झालाय, टेस्टी भारी झालाय. कोथिंबीर ऍड करूया, झालाय परफेक्ट. बारीक कोथिंबीर का हे एवढे वडे केले, अजून असतील ते पण टाकी भरले पूर्ण. जो थम्सअप खाली पडेल त्याला तोंड लावून प्यायला लागेल. खाली पडायचं नाही अजिबात, जीभ लावा लागेल, घाई करायची नाही.
दूध लावा लागेल
रस्सा मिळणार आहे तुम्हाला यानंतर कडा देवलातला.
कडा.
इकडे जेवले सगळी मंडळी. जेवली? कसा झालाय चिकन? हा चांगला झालाय ना? इकडे आई बसले आणि पोरं अगोदर जेवून झालेत. लेडीज अगोदर जेवले, आता जेंट्स लोक बसले सगळे जेवाय.
सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, लेडीज जेंट्स सगळे जण, लहान मुलं वगैरे. मजा आली ना पण?
फुल एन्जॉय झाला.
तुम्हाला काय थंडा काय भेटला की नाही?
आम्हाला काहीच नाही भेटला.
असं कसं बोलताय?
थंडा वगैरे आणलेले.
कुठे स्प्राईट भेटला नाही आम्हाला दिला.
हा मग आहे अजून शिल्लक आहे,
अजून आहे.
स्प्राईट
एक बॉटल आहे तीन लिटरची.
सांभाळून जावा तिकडे.
हा सगळे जेवले, आता आम्ही जाऊन येतो जेव्हा. आम्ही चाललो धरणावर. ए कुठून चाललाय? कुठून चाललाय? त्या सावकाश चला, आम्ही चाललो धरणा आंघोळ करायला. वातावरण मस्त झालंय. अरे परसू, ओमनी कुठं आहे? ओमनी कुठं आहे? हा बोललो तो इपुलदा बरोबर, पाठी गाडी बरोबर घ्या.
काय
चला.
ए सगळे बसले काय?
हो काका चला पाण्यात. बेबी चला पाण्यात, पाण्यात पाण्यात
ते इथे ना पाण्यात आहे.
पाण्यात येते ना.
चला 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 चला.
चला चला.
तुंबले काय इथं?
हा हा पद्म बघा कुठे गेलाय.
चला पप्पा पप्पा
अरे पदो पाय चला थांब, रोडच्या बाजूलाच आहे.
हे बघा, ए उबला भाई उबला.
अरे राजू बुडतोय. ए राजू, ए दादा, ए अरे हा उडी मारतो राजू काका, आणि बुचकू मारता तिथे मध्ये.
तुला आणलीस कशाला तू?
अरे बाबा लय मागा लागला.
नाही गेलं, गुप्या गेलाय ना, निघून गेला ना.
काका लटपट लांडा लटपट
काय लागला असेल जरा.
तिची अंग आहे.
येतोय, चला.
आंघोळ झालेली आहे तर मस्तपैकी सगळ्या भावांनी मजा केलेली आहे.
एक उडी मारतात, थांबा.
आणि एक उडी मारतो शेवटची झालेली, फुल धमाल मजा आली. मुलांना पहिलं पाठवलं गाडीवरती, कोण नसेल तेव्हा मजा मजा येते. आणखीन पाणी जरा खदूळ झालेला, बरेच जण होते ना. तुला जायचं आहे, आला जाऊन खूप धमाल केली आज, मजा आली. आता रिटर्न परतीचा प्रवास, मुलांना पाठवले ऑलरेडी पुढे, राहिले गेलेले मंडळी आता आम्ही जाऊ. छान वाटतं इकडे, हे ते शांत असतं, कोण नाहीत. तर सध्या गावी आले सगळे ना, म्हणून इथे सध्या बिझी आहे सगळं. आमच्या गावावरून येणारा रस्ता हा हा जावळे पुढे जातो सगळं. हे आमच्या इकडचं धरण आहे, फेमस स्पॉट आहे आंघोळ करायसाठी, खूप भारी वाटतं इकडे. मस्त एन्जॉय केला आम्ही इकडे. आता चाललोय परतीच्या प्रवासाला घरी. आणि सगळे भाऊ आहेत ना आज जाणार आहेत मुंबईत सगळे, त्याच्यामुळे सगळ्यांनी एन्जॉय करून घेतलंय. खूप मजा केली आम्ही, खूप म्हणजे खूपच. तुम्ही सुद्धा तुमच्या गावाकडे असा सुट्टीमध्ये येऊन तुमच्या धरणावरती असे काही स्पॉट असतील तिकडे खूप मजा मस्ती करत असाल. प्रत्येकाच्या गावचे काही ना काही स्पॉट असतात, तसं आमच्या गावचा हा एक स्पॉट आहे. तसे खूप स्पॉट आहेत रानामध्ये जाऊन, थोडेसे लांब आहेत, पण हे बरं पडतं गाडीने यायला.
हे बस, हे बस.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असेल कुठल्या तरी गावाकडच्या कोकणातल्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय, सी you.